नमस्कार मित्रांनो, मी satish paikrao, MAHAOK या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. 12वी सायन्सनंतर ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग, मेडिकल आणि फार्मसी, त्याच्यानंतर कृषी म्हणजे ॲग्रिकल्चर या कोर्सेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे, या प्रवेश प्रक्रियेसाठी आता CET परीक्षा ही द्यावी लागणार आहे. तर ही CET परीक्षा देण्यासाठी तर या CET परीक्षेमध्ये कोणते विद्यार्थी पात्र आहेत, त्यानंतर कोणती CET परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला कुठल्या कोर्सेससाठी ॲडमिशन भेटणार आहे आणि ही ऑनलाईन अर्ज करण्याच्या तारखे काय आहेत, परीक्षा कधी होणार आहेत, याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना BSc agri, B pharmacy आणि इंजिनिअरिंग जे काही महाराष्ट्रामधील कॉलेज आहेत या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा असेल त्या विद्यार्थ्यांनी MHT CET ही परीक्षा देणे गरजेचं आहे. 12वी सायन्समध्ये आत्ता परीक्षेला बसलेले विद्यार्थी, रिपीटर विद्यार्थी किंवा परीक्षा पास झालेले विद्यार्थी असे सर्व विद्यार्थी MHT CET ही परीक्षा देऊ शकतात. ही परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला BSc agri, B pharmacy आणि इंजिनिअरिंग या कोर्सेसमध्ये तुम्हाला ॲडमिशन घेता येईल. तर इंजिनिअरिंगमधील सर्वच फील्डमध्ये जसं की mechanical, IT, civil, electronics, electrical या कोर्सेसमध्ये तुम्हाला प्रवेश घेता येतो. तर MHT CET परीक्षा देत असताना तुम्हाला त्या ठिकाणी PCB आणि PCM असे दोन ग्रुप दिलेले आहेत. तर तुम्ही दोन्ही ग्रुपमध्ये ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा मग दोन्हीपैकी एका ग्रुपमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. त्या पद्धतीने तुमची परीक्षा होणार आहे. MHT CET ही एंट्रन्स परीक्षा देण्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत आणि ही ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख ही 1 मार्चपर्यंत तुम्हाला दिलेली आहे. यानंतर MH nursing CET, तर गव्हर्नमेंटनं मागच्या वर्षीच MH nursing CET ही लागू केली आहे. MH nursing CET ही परीक्षा दिल्यानंतर तुम्ही BSc nursing, GNM आणि ANM या कोर्ससाठी पात्र असणार आहेत. म्हणजे तुम्हाला या कोर्सेसमध्ये प्रवेश घेता येईल. जर तुम्ही ही CET परीक्षा MH nursing CET ही परीक्षा जर दिली नाही तर तुम्हाला BSc nursing, GNM आणि ANM या कोर्सेसमध्ये प्रवेश घेता येणार नाही. महाराष्ट्रामधील कुठल्याही कॉलेजला तुम्हाला नर्सिंग कोर्सेसमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला MH nursing CET ही परीक्षा देणे आवश्यक आहे. ही परीक्षा देण्यासाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत? तर जे विद्यार्थ्यांना BSc nursing आणि GNM या कोर्समध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तर या कोर्सेससाठी 12वी सायन्स असणे आवश्यक आहे. मग यावर्षी परीक्षेला बसलेले असतील किंवा परीक्षा पास असतील किंवा मग रिपीटर विद्यार्थी असतील, हा ऑनलाईन अर्ज करू शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांची 10वीच पास आहे, 12वी सायन्स किंवा 12वी नाही आहे त्यांच्याकडं, तर असेही विद्यार्थी MH nursing CET हा फॉर्म भरू शकतात, परंतु त्यांना ANM या कोर्समध्येच फक्त ॲडमिशन भेटेल. BSc nursing आणि GNMमध्ये 10वी पास असलेल्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन भेटणार नाही. तर नर्सिंग CETचा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही 29 फेब्रुवारीपर्यंत दिलेली आहे. यानंतर neet ug entrance परीक्षा ही सुद्धा एक CET परीक्षाच आहे. तर जे विद्यार्थी neet ug परीक्षा देतील त्या विद्यार्थ्यांना मेडिकल फील्डमध्ये जसं की MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS आणि BPTH या कोर्सेसमध्ये प्रवेश घेता येतो. neet ug परीक्षा देण्यासाठी विद्यार्थी हा 12वी सायन्समध्ये असला पाहिजे. सध्या परीक्षा देत असलेले विद्यार्थीसुद्धा हा अर्ज करू शकतात, रिपीटर विद्यार्थीसुद्धा अर्ज करू शकतात किंवा जे विद्यार्थी अगोदर पास झाले असतील तेही विद्यार्थी या ठिकाणी नीट UGचा फॉर्म भरू शकतात. हा फॉर्म भरल्यानंतरच तुम्हाला मेडिकल फील्डमधील कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेता येईल. तर neet ug entrance परीक्षा यासाठी सुद्धा आता फॉर्म सुरू झाले आहेत. हा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही 9 मार्चपर्यंत दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, तिन्ही फॉर्म, तिन्ही परीक्षा ह्या वेगवेगळ्या आहेत. MHT CET, त्यानंतर MH nursing CET आणि neet ug ह्या तिन्ही परीक्षा वेगवेगळ्या असून तिन्ही परीक्षांचे वेळापत्रक, त्यानंतर तिन्ही एंट्रन्स परीक्षा ह्या वेगवेगळ्या दिवशी होणार आहेत. त्यानंतर तुम्हाला तिन्ही परीक्षेसाठी वेगवेगळे अर्ज करावे लागणार, वेगवेगळी फीस पण भरावी लागणार आहे. तर आपल्याला कोणत्या कोर्समध्ये प्रवेश घ्यायचा आहे ते आपण निश्चित करून त्या CET, त्या एंट्रन्सचा फॉर्म तुम्ही भरावा लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर हा ऑनलाईन अर्ज CET अर्ज भरल्यानंतर तुमचं जे परीक्षेचे तारखी दिलेले आहेत त्या डेटच्या अगोदर एक 7-8 दिवस अगोदर तुमचे प्रवेशपत्र हे उपलब्ध होतील. ते प्रवेशपत्र घेतल्यानंतर तुम्ही परीक्षा देणार आणि परीक्षा दिल्यानंतर तुमचा रिझल्ट येईल. रिझल्टच्या नंतर पुढील प्रवेश प्रक्रिया ही सुरू होत असते. त्यावेळेस तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स हे ओरिजिनल कागदपत्र त्या फॉर्ममध्ये कॅप प्रोसेसमध्ये अपलोड करावे लागत असतात. तर कॅप प्रोसेसबद्दलची सर्व डिटेल माहिती, डिटेल व्हिडिओ मी बनवणारच आहे. आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.